सातारा नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. भाजपाच्या प्रदेश उपाध्यक्षा सुवर्णा पाटील फुटल्या आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या गळाला लागल्या. आयाराम गयारामचा नवा अंक. भाजपच्या फुटीर उमेदवारांवर राष्ट्रवादीची मदार. नगराध्यक्षपदाची लढत पूर्णपणे मॅनेज. सातारा नगरपालिकेची निवडणूक गेल्या पंधरा दिवसापासून राज्याच्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनली आहे. कित्येक वर्षानंतर भाजपच्या झेंड्याखाली खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार शिवेंद्रराजे भोसले हे दोन्ही राजे एकत्र येऊन निवडणूक लढवत आहेत. संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेला त्यांचा संघर्ष वेगळा सांगण्याची गरज नाही. याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीने या राजांविरोधात दंड थोपटण्याची तयारी केली असून या आघाडीचे नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्याकडे आहे. राष्ट्रवादीच्या नेतृत्वाची धरसोड, अंतर्गत इच्छुकांना डावलले, बाहेरच्या उमेदवारांवर डोळा. नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादीकडे सुरुवातीला पक्षाचा ठोस उमेदवार नव्हता. पत्रकार सुजित आंबेकर, शरद काटकर, नाना इंदलकर, बाळासाहेब बाबर हे इच्छुक होते. डॉक्टर काटे हे तळ्यात मळ्यात असल्याने स्पर्धेत नव्हते. मात्र राष्ट्रवादीने इच्छुकांच्या मुलाखती घेण्याचे केवळ नाटक केले आणि आपला डोळा भाजपच्या फुटीर उमेदवारांवर ठेवला होता. अगदी कालपर्यंत राष्ट्रवादीने डॉक्टर काटे यांना गळ घातली, पण त्यांनी नकार देत सुजित आंबेकर यांना या पदासाठी योग्य असल्याचे पक्षश्रेष्ठींना सांगितले. त्यात बाळासाहेब बाबर आणि नाना इंदलकर यांनी पण सुजित आंबेकर हेच योग्य असल्याचे म्हटले होते. अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशीचे नाट्य. सुवर्णा पाटील यांना उमेदवारी, आघाडीत फूट. फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच सतरा तारखेला साडे अकरा वाजता महाविकास आघाडीच्या नेत्यांनी इच्छुकांना बोलवले. यावेळी Lokvrutta चे संपादक सुजित आंबेकर, पत्रकार शरद काटकर, ऐनवेळेस प्रकट झालेले नरेंद्र पाटील आणि तालुका काँग्रेसचे अध्यक्ष अजित कदम यांची मुलाखत घेण्यात आली. प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्यासह जिल्हा काँग्रेसचे रणजित देशमुख, शिवसेना नेते नितीन बानुगडे पाटील, बाबासाहेब कदम, मनसे शहर अध्यक्ष राहुल पवार यांनी मुलाखती घेतल्या. यावेळी भाजपमधून आयात करण्यात आलेल्या प्रदेश उपाध्यक्षा सुवर्णा पाटील यांच्या उमेदवारीला त्यांचे पती नरेंद्र पाटील यांच्यासमोर इतर चारही उमेदवारांनी उघड विरोध केला. विशेष म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट वगळता राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना आणि मनसे या घटक पक्षांनी सुजित आंबेकर हेच योग्य उमेदवार असल्याचे जाहीर केले.
बडेजावासाठी स्वार्थाचा निर्णय. तरीही भाजपच्या प्रदेश उपाध्यक्षांना फोडल्याचा बडेजाव मारण्यासाठी आणि ज्यांची समाजात विश्वासार्हता संपलेली आहे अशा उमेदवारावर प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी पक्षाच्या विचारधारेविरोधात जाऊन सुवर्णा पाटील यांना उमेदवारी दिली. नैतिकतेचा प्रश्न, सत्ताधारी असताना भ्रष्टाचार दिसला नाही? सुवर्णा पाटील या भाजपच्या प्रदेश उपाध्यक्षा आणि माजी नगरसेविका आहेत. पालिकेत सत्तेत असताना त्यांना भ्रष्टाचार, गैरकारभार कधीच दिसला नाही. आता पालिकेच्या कारभाराविरोधात बोलण्याचा त्यांना कोणताही नैतिक अधिकार उरलेला नाही. केवळ आणि केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी आणि नवऱ्याच्या हट्टापायी त्यांनी हा स्वार्थी निर्णय घेतला आहे. सातारा शहरातील मतदार इकडून तिकडे उडी मारणाऱ्या अशा व्यक्तीवर अजिबात विश्वास ठेवणार नाहीत. सातारकरांसमोर पर्याय काय? नोटा? सातारा नगरपालिकेत कुणाला मतदान करायचं हा प्रश्न आता भाजप विरोधी मतदारांना पडला आहे. महाविकास आघाडी ज्या पद्धतीने मॅनेजमेंट करण्यात यशस्वी झाली आहे, त्यामुळं आता निवडणुकीत नोटा हाच पर्याय सातारकरांसमोर उरला आहे अशी चर्चा आहे. हे सणसणीत विश्लेषण तुम्हाला कसे वाटले? नक्की तुम्हीही व्यक्त व्हा.